आज आपण बनवू भाताच्या कुरडया. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. भाताच्या कुरडया बनवण्यासाठी मी 1 ग्लास तांदूळ घेतले आहे. तांदूळला आपण चांगले 2-3 पाण्याने धुई घेऊ. अशा हाताने चांगले चोळी धुई घ्यायचे. हे मी ना रेशनिंगचे तांदूळ घेतले आहे. तुम्ही बी रेशनिंगचे तांदूळ घ्या, मस्त फुलतात आणि मऊ शिजतात चांगले. पहा असे मस्त साफ करी घेतले तांदूळ धुईसन. 1 ग्लास तांदळासाठी आपण आता हे 2.5 ग्लास पाणी टाकू, म्हणजे असा मऊ भात तयार होईल. स्वादानुसार मीठ टाकू आणि कुकरच्या मध्यम गॅसवर 3 शिट्या घेऊ, म्हणजे भात असा मऊ शिजेल चांगला. पहा आता कुकर थंड झाला आहे. पहा कसा मस्त मऊ भात शिजला आहे. असा मस्त मऊ भात शिजू घ्यायचा. हे पुरणाची चाळणी घेतली मी ना, याच्यामधून आता आपण भात गाई घेऊ. ग्लासनं, वाटीनं नाही तर अशा लाकडी टोकळ्यानं असा वरतून रगड्याचा, म्हणजे भात चांगला गावाई जाईन. असा चायनीतून भात गाई घेतला म्हणजे कसा एकदम चिकना लोण्यासारखा गोळा तयार होतो. गरम असतो तो पटकन गाई घ्यायचा. गाई घेतला, असा मऊ भात तयार झाला आहे. असा मऊ भाताचा गोळा तयार झाला आहे. आता आपण पाव चम्मच पापड खार टाकू. तुमच्याकडे पापड खार नसला तर तुम्ही खायचा सोडा बी टाकू शकता, पण तो या पापड खारपेक्षा थोडा कमी टाकायचा. आता असं मस्त कालूही घेऊ. पहा कसा मस्त लोण्यासारखा गोळा तयार झाला. आता आपण साच्यामध्ये भरीसन कुरडया पाडी घेऊ. आता तुम्हाला जसं बारीक जाड आवडतं तसं तुम्ही जाडी लावा. या कुरडया कशा पटकन होता, पहिले काही तयारी नाही करणी पडत काही नाही, आणि मस्त अशा नरम होता. आता साच्यामध्ये भरीसन आपण कुरडया पाडी घेऊ. कुरडया खाण्या कशा सगळ्याला आवडता, मग आपण गव्हाच्या कुरडयाला कुटायला लागतो, त्याच्यापेक्षा या साध्या सोप्या भाताच्या कुरडया करा, मस्त होता. मऊ भात शिजवायचा म्हणजे तुट्ट्यानी काही नाही, मस्त कुरडई तयार होते. माझ्या चॅनलवर अजून कुरडयाच्या रेसिपी आहे, त्या पाहायसाठी तुम्ही आय बटनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला ते व्हिडिओ पाहता येतील. लहान मोठ्या तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही पाडू शकता. अशा मस्त पांढऱ्या शुभ्र तयार होता. या कुरडया तुम्ही उन्हामध्ये मस्त वयाडी घ्या, म्हणजे वर्षभर खराब नाही होता. पॅक डब्यामध्ये चांगल्या भरी ठेवायच्या, मस्त टिकता वर्षभर. आता या कुरडया आपण उन्हामध्ये चांगल्या 3 दिवस वयाडी घेऊ. पा कुरडया मस्त वयाडी घेतल्या मी ना, पा कशा मस्त वयाल्या आहे.
तेल गरम करी घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक कुरडई तरी घेऊ. पहा कशी टाकताच फुलते कुरडई. अशी चारपट फुलणारी कुरडई तयार आहे. अशा या पांढऱ्या शुभ्र मस्त भाताच्या कुरडया तुम्ही नक्की करा. तुटतानी काही नाही, बिघडतानी मस्त होता आणि होता बी झटपट. तुम्ही जर ठरवलं की आता मला कुरडया करणे आहे तर अर्ध्या घंट्यात कुरडया करायला जाता. भात शिजवला की झालं गायला की. अशा झटपट होणाऱ्या भाताच्या कुरडया तुम्ही नक्की करा. तुम्ही नवीन बी असाल तर तुम्हाला भीती वाटेल की तुटतीन का काय, पण तुटता नाही या बिलकुल. तुम्ही बिनधास्त करा, तुटणार नाही काही नाही, मस्त तयार होतील. अशी माझी कुरडयाचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.